हे बघा, तुम्हाला स्पष्ट नकार द्यायचा असेल ना तर तसा द्या, उगाच खेळत बसू नका.
तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे?
नाही, ते काय होतं ना, म्हणजे आज बघणार तुम्ही, उद्या मग पुन्हा विचार करणार, मग पुन्हा 4 दिवसांनी ॲन्सर देणार, त्यापेक्षा ते नकोच. त्यामुळे आता जे आहे ना ते स्पष्ट सांगा.
असे बऱ्याचदा झालंय का?
हो, 2-3 वेळा तरी झालं आहे. त्यामुळे वैताग आला आहे त्या गोष्टींचा आता. घरचे ना <laughs> मुलगा बघतात, त्यांना बघायला घेऊन येतात, मग तेच आपली साडी घाला, आवरा, त्याच्यासमोर बसा, चहा द्या, त्यांच्या प्रश्नांची उत्तरं द्या. नकोसं वाटतं आता ते.
हे अगदी खरं आहे तुमचं.
त्यामुळेच म्हटलं जे असेल ना ते स्पष्ट सांगितलेलं बरं आहे. बरं, मीच बोलतीये, तुम्ही बोला ना. पण तुम्ही म्हणाल की किती बडबड करते मुलगी.
मला सांगा, तुम्हाला लव्ह मॅरेज आवडतं का अरेंज मॅरेज?
तसं तर मला जनरली लव्ह मॅरेज आवडतं, <laughs> पण ते लव्ह प्लस अरेंज असलं तर मग बेटरच.
पण मला वाटतंय सध्या लव्ह मॅरेजच्या केसेस खूपच क्रिटिकल आहेत.
हो, ते पण आहे, बट डिपेंड करतं ना दोघांच्या अंडरस्टँडिंगवरती.
तुमचं कधी कोणावरती प्रेम वगैरे काही?
आता खरं सांगायचं म्हटलं तर होतं माझं एका मुलावर प्रेम, खूप प्रेम होतं. म्हणजे 3-4 महिने आम्ही रिलेशनशिपमध्ये होतो. बट खरं सांगू का, तो मुलगा ना खूप पॉझिटिव्ह होता. म्हणजे हेच करू नको, तेच करू नको, असं नको करू, हे मला नाही आवडत होतं.
म्हणजे ॲक्च्युली तुम्हाला असं म्हणायचं की फ्रीडम हवं आहे.
हो ना, हवाच ना. प्रत्येक गोष्टी थोडी ना मी त्याच्या म्हणण्यासारखंच वागणार. बरं, तुम्ही बोला ना, म्हणजे तुम्ही विचारू शकता तुम्हाला विचारायचं असेल तर. मीच बोलते आहे मगापासून.
ॲक्च्युली मलाही वाटतं की एकमेकांच्या आवडीनिवडी कळाव्या, जाणून घ्याव्या एकमेकांना.
हो ना, म्हणजे कसं पुढे जाऊन प्रॉब्लेम येत नाही आणि सगळं व्यवस्थित होतं. आणि हां, बऱ्याचदा असं होतं की कोणीच खरं बोलत नाही हो. माझ्याकडे असं आहे, माझ्याकडे तसं आहे, सगळं काही खोटं बोलतात. का तर फक्त एक लग्न जमवण्यासाठी. पण शेवटी कधी ना कधी ते बाहेर येतच ना.
हे अगदी खरं आहे. अशा केसेस मी पण पाहिलेल्या आहेत.
हो ना.
पण मला असं वाटतं काही मुली मुलांना खूप ॲटिट्यूडमध्ये वागवतात, त्यांची मानसिक आर्थिक हॅरेसमेंट होऊन जाते खूपच.
हो, हे खरंच खूप लज्जास्पद आहे. असं घडायला नको. आणि बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, की कोणीच लग्नाबद्दल म्हणजे बरेच जण लग्नाबद्दल सिरियस नसतात, फक्त फॉर्मॅलिटी म्हणून लग्न करतात. खरं तर तिचं कुठेतरी अफेअर चालू असतं किंवा त्याचं कुठेतरी अफेअर चालू असतं आणि त्यांच्या दोघांचं लग्न एकमेकांच्या मनाविरुद्ध दुसरीकडे करून दिलं जातं. का तर फक्त प्रतिष्ठा जपण्यासाठी <laughs> आणि इंटरकास्ट लव्ह मॅरेज होऊ नये, समाजामध्ये नाव खाली होऊ नये म्हणून.
हे अगदी बरोबर आहे. आजकाल खरं कोणीच कोणाला सांगत नाही.
हो ना, त्यामुळेच तर भांडणं होतात आणि मग डायव्हर्स.
बरोबर आहे तुमचं. होतं काय, एक तर नातेवाईक किंवा मध्ये किंवा आजूबाजूला एखादी मुलगी असते, एकमेकांच्या प्रेमात पडतात. फॉर एक्झाम्पल आत्याची असो, मामाची असो किंवा कोणाचीही असो. होतं काय तर एक तर मुलगा श्रीमंत असतो किंवा मुलगी श्रीमंत असते. जर मुलगा श्रीमंत असेल तर बाप रे बाप, त्या मुलाच्या घरचे काय असेल ते भिकाऱ्यांची करायची, काय लायक आहे का त्यांची आपल्या पुढं?
आणि मुलगी श्रीमंत असली, ओ my God, मग तर प्रश्नाचा कहरच करायला पाहिजे. तो किती शिकला आहे, त्याचं एज्युकेशन काय आहे, त्याच्याकडे गाडी नाही, त्याच्याकडे साधी टू व्हीलरसुद्धा नाही, तो जॉब करतो की नाही हे पण माहीत नाही, तो घर कधी करणार, आपल्या मुलीला खुश कसं ठेवणार, एवढ्या साऱ्या अपेक्षा घरच्यांच्या असतात. <laughs> आणि मग शेवटी म्हणतात नाही, मुलगा तर आपल्या लेवलचा पाहिजे, आपल्या खालचा असून कसा चालेल, आपली मुलगी मग सुखी कशी राहणार त्याच्यासोबत.
आणि हे सगळं मुलीच्या आईवडीलच ठरवतात.
हो ना, सगळं सगळं आईवडीलच ठरवतात.
हे अगदी बरोबर आहे. जरी मुलीला मुलगा पसंत नसेल तरी ती लग्न करावं लागतं, मग तो दिसायला कसाही असू दे. म्हणूनच लग्नानंतर मुलं मुली अफेअर चालूच ठेवतात.
हो ना, मी तर असेही केसेस ऐकले की लग्नानंतर 10-15 वर्ष होतात, त्यांना मुलं होतात आणि त्यानंतर ते पळून जातात.
हा, हे खरं आहे.
म्हणूनच तर म्हणतात की पैशाकडे न बघता ना आपण माणसाकडे बघायला पाहिजे, त्यांची माणुसकी, त्यांचा स्वभाव हे आपण चेक करायला पाहिजे. पण आजकाल फक्त प्रतिष्ठा, पैसा, श्रीमंती, बस एवढ्यावरती सगळं चालू आहे. आणि हां, एक अजून माहिती आहे, आपले नातेवाईकच आपलं लग्न ठरत असलं ना तर तेच मध्ये काळाकुटी करतात आणि मध्येच येऊन चर्चा रंगवतात, याचं अफेअर होतं, तिचं अफेअर होतं, आणि मग काय <laughs> वेळ येते ती लग्न मोडण्याची. आणि मोडतं सुद्धा लग्न, ते पण कुणामुळे? आपल्याच घरच्यांमुळे, आपल्याच आसपासच्या लोकांमुळे. आणि मग नंतर पुन्हा मोडलं तिचं लग्न, तिचं असं होतं ना बाहेर, मग मोडणारच होतं, त्यांना माहीत झालं, मोडलं, मोडणारे कोण? हेच. असं चालू आहे.
आजकाल तर कसा ट्रेंड चालू आहे की जावाय कसा प्रतिष्ठित पाहिजे, त्याच्याकडं घर पाहिजे, त्याच्याकडं बंगला पाहिजे, त्याच्याकडं गाडी पाहिजे, हे सर्व त्यांना पाहिजे. हे सर्व कशासाठी म्हणायला होतं शेजाऱ्यांना, आमचा जावाय कसा भरभक्कम आहे, 10 पिढ्या सुद्धा त्यांच्या बसून खातील, असे त्यांना सांगायला होतं.
हो ना, म्हणूनच म्हणते की प्रतिष्ठा किंवा लग्न किंवा पैसा बघून लग्न करू नये. <laughs> माणसाचा स्वभाव कसा आहे, त्यांचं वागणं, आपली म्युच्युअल अंडरस्टँडिंग हे बघून लग्न करावं. आणि खरंच कधी कोणाच्या भावनासोबत खेळायला नाही पाहिजे. पण काही म्हणा, आजकाल तर ना सगळ्या आईवडिलांना असं वाटतं की आपली मुलगी फक्त सिटीमध्ये जावी, तिला 10,000 का होत नाही नोकरी करणारा मुलगा हवा, शेतकऱ्यांच्या मुलासोबत कोणी लग्न करायला नकोच म्हणतं हो. असं झालं तर कसं होणार ना? एक तर आपला कृषीप्रधान देश आणि त्यात ही कंडिशन. म्हणजे मलाही शेतकऱ्याचा मुलगा आला तर मीही ॲक्सेप्ट करेल, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण खरं हे चुकतंय, खूप अपेक्षा वाढल्या आहेत लोकांच्या.
खरं सांगू का, आज तुमच्यासोबत बोलून खूप छान वाटलं मला.
खूपच मनमोकळेपणे आणि बिनधास्तपणे बोलतात तुम्ही.
बरं, मला असं वाटतंय खूप वेळ झाला आहे, आपण जाऊयात का आता?
हो, चालेल.
चला, thank you. आणि हां, जर काही असेल ना ते आत्ताच सांगा बरं का, उगाच खरंच खेळवत ठेवू नका. आणि मला राग नाही येणार हां, म्हणजे एवढं आपण डिस्कस केल्यानंतर पण तुम्ही म्हणशाल की तसं काही नाही आहे. सो प्लीज खेळवत ठेवू नका.
चालेल.
निघूया.
मला मुलगी पसंत आहे.